गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 19 सुटला आणि 19 मध्ये लढत चालू आली. सुंदर अशा गाड्या पळतायत. पड्याला कडेचा एक बाद झाला आणि इकडे आड्याला आता चौघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारणार, शेवटच्या क्षणाला टाप कोण टाकणार आणि शेवटच्या क्षणाला टाप टाकला. कुणी टाकला? निकाल गेला कॅमेराकडं.
मागाशी हरणे आणि भारतची सुंदर अशी गाडी सीमेला पाठवली गणेश ड्रायव्हरला, त्याबद्दल नायका जवळकरांच्याकडून गणेश ड्रायव्हरला 200 रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करताना 200चं बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
वळवा 20 वळवा या मैदानातला.
हा निकाली पंच एक झाली तर कोण आत निकाल बघणार कोण आहे आत? थर्ड अंपायरला ह्यांचं ऑब्जेक्शन आहे 17चं. सुट्टीच्या ठिकाणी बैलाचा पट्टीच्या पुढे पाय आहे. पूर्ण पाय असला तर गाडी ती बाद करा, निर्णय निकाल तर फक्त व्यवस्थित बघा जावा.
आणि सकाळी घोषित केलं ऑब्जेक्शन घेत असताना 1000 रुपये टोकन भरायचंय तरच ऑब्जेक्शन बघितलं जाणार आहे. आपल्याकडे मोबाईल आहेत, मोबाईलवरती ऑब्जेक्शन बघा. जर मनात शंका वाटत असेल तर 1000 रुपयाचं टोकन भरून घ्या आणि मग निकाल पहा. सक्सेस झालं माघारी, अनसक्सेस झालं जमा. वळवा 20 वळवा 20 मध्ये एकला.